Hello friends, me Pritam Salgaonkar and welcome to my new blog. तर मित्रांनो, मी परत आलो आहे गावी. ॲक्च्युली उद्या माझ्या बहिणीचं लग्न आहे अंकूचा. तर आज आलो आहे आणि मी आलो आहे तो डायरेक्टली आंब्याच्या खाली आलो आहे, कारण की आंब्याच्या खाली लवकरात लवकर आपण जातो. सकाळचे ना चानखाजरी असतात, ते ना चांगले जे आंबे पिकलेले असतात ना ते खातात आणि टाकतात. तर लहानपणी मला आठवण आहे की मी सकाळी उठलो की टोपली घ्यायचो आणि आंब्यांच्या खाली यायचो. चांगले धरलेले आहेत. तर चानखाजरी काय असते, जेवढं जेवढं म्हणजे गोड गोड वाटते ना तेवढं खाते आणि बाकीचं टाकून देतो आंबे. तर ते चानखाजरीने खाल्लेले आंबे मस्त घरी जाऊन धुवून मस्त खायचो. तर आता आलो आहे, बघूया आपल्याला एकात दोन भेटतात काय. तर हे बघा आंबे इकडनं ना इकडे वर आहेत, दिसत आहेत बघा, हे खाऊन टाकलेले आहेत बघा, किती खाल्लेले आहेत बघा. तर पिकायला चालू झालेले आहेत, बघूया. तो बघ एक मस्त पिकलेला आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये आता कसं दाखवू, थांबा इकडनं दिसतंय का बघूया. तो येतोय का बघा, मोठा करून दाखवतो तुम्हाला. हा या बांधीच्या इकडे आहे, दिसतंय का तुम्हाला? हा बघा दिसला, हा बघा, तो हा बघा इथे इथे, हा बघा, हा बघा दिसतोय ना पाना पाण्यामध्ये. तर असे आंबे पिकलेले आहेत पण ते वरती आहेत. तर सध्या आपण चानखाजरीने खाल्लेले आंबे बघूया आपल्या नशिबात आहेत का, कारण की हे तर पुरा मस्त सपासट केलं आहे. हा बघा, हे बघा, हे असे खातात, वानर पण खातात, पण हे चानखाजरीचं कसं म्हणजे साईड साईडने असे खातात ना, ते माकडाने न वानरने न खाल्लेलं असतं. हे चानखाजरीचंच काम आहे. हा बघा एक, हा इकडे आहे, पण हा माकडाने खाल्ला मी बोलू शकतो, कारण की अख्खा आंबा आहे पुरा आणि वरून तोंड लावलेलं आहे खाली बघा. ह्याला दात नाहीत आणि ह्यांना बघा साईड साईडने कसे दाते लागलेले आहेत बघा. कदाचित चुकत पण असेल मी की या वानरने खाल्लेला आहे की चानखाजरीचा. हा एक आहे बघा, हा एक मस्त, हे ना मस्त पिकलेले असतात आंबे एकदम. अजून आहेत तिथे, तो एक आहे हे बघा इकडे, पण तो जास्त खाल्लाय, काय राहिलाच नाही त्याच्यामध्ये. तो मस्त आहे लाल लाल, पण कच्चा दिसतोय तो, म्हणून घेतला नाही तुम्ही. तर असे हे चानखाजरीने आंबे खाले आहेत काय कोणी? कारण की मी लहानपणापासून माझा सकाळची सवयच आहे, म्हणजे उठलो ब्रश करत करत की अशी आंबे गोळे करायचो, गोळा करून खायचो. तर ती सवय, ती लहानपणाची आठवण आता परत गावी आल्यावरती ताजं झालेत आणि एवढे भेटलेत. आता घरी जाणार आहेत, घरी खूप जण आहेत. आता हे धुतो आणि बघूया कोण माझ्यासोबत खातात हे, मग तुम्हाला दाखवतो. चला तर आता सामनेच आहे, गाड्या बिड्या सगळ्या आता जिथे सावली भेटले तिकडे लावलेली आहे.
कुंकूचा मंडप पण तुम्हाला मी दाखवतो. आणि आता हे आंबे दाखवले, हे आंबे दाखवले काय किती जण धावतात बघूया. तर हे एंट्रन्सचा मंडप आहे आणि सगळे बसले आहेत तिकडे, चिड्डल फिडल खेळत आहेत. आणि हा आमचा गावचा सजवला आहे, छोटासाच मंडप घातला आहे पण खूप छान वाटतोय. हे बघा, हे बघ सगळे बोलताय घेऊन आले. इकडे चॅम्प आणि सगळे खेळतायत. आणि हा आमचा घरचा मंडप बघा.
हा ते बघ.
हा
हा, या साईडनं दाखवतोय तो.
यो बघ, खाणार कोण?
हा बघ खाणार. बायला दे, बायला दे.
काला डाम तू कधी खाल्ला आहेस काय? जा टोपातनं, बारक्या टोपातनं पाणी घेऊन ये, सूर्य आणि घेऊन ये.
यांना तुरी आणि
कापल्यावर सगळे तयार होणार आहेत, घेऊन ये जा, जा. आता मी नाही पिकलेले आहेत, कापून देतो तुम्हाला. तर मित्रांनो मस्त धुवून घेतोय आंबे. हे बघा,
आता तुम्हाला तो खाणार आहे ना?
गेला.
बस एवढा
हा दुसरा आंब्याचा आहे, पुरा पिकलेला आहे पण हा रायवळ आहे आंबा.
ए पोळा जरा तिने लिपस्टिक बघ कशी लावली आहे.
कापी आपण म्हणजे बस याच्यावरती आणि कापी म्हणजे बस आरामात बस.
बाबू इकडे कुठे?
हवा का झोका आएगा.
दुपारी जाऊया आता, ठेवून दे संध्याकाळी बॅग ठेवून दे. तेव्हा तिथं बॅग आहे तिकडे. इकडे हवा खाय.
हे आंबे खावा या. हे बघ मस्त आंबा, जेवढा खालेला असते ना तेवढा असं काढून टाकायचा.
अर्जुन कसा बघतोय.
हे बघा, जेवढा खालेला होता तो साईडला काढून टाकला. आंबट गोड असणार. तर बघ हर्षू पहिला खाते, दाखव हर्षूला. दे दे दे, हे घे हर्षूला दे. आंबट गोड असणार पण.
अक्षता पवारांना फोन केलेला काय?
हे मस्त या साईडचा चांगला पिकलेला आहे.
तुम्हाला नवरी गाडी आणली आहे.
आपण जे खालेलं आहे ना तो थोडा भाग आपण काढून टाकूया.
ए,
हे बघा एकदम रसरशीत आहे बघा, दिसतोय?
बघतली.
वेग बघा पुरा काढलेला आहे.
हाय आहे.
पायरीचा आंबा आहे, मस्त आहे ह्यो.
काय का बोल बोला.
हे धर बाबू,
दे दे. बोल.
मस्त गोड आहे.
कालाला दे. काला आहेत ना, जाऊ दे. बाबू खाऊन बघ कसं आहे.
लिपस्टिक लाल लाल.
ए, असं नाही करायचं.
गोड आहे हा. बघ, लिपस्टिक वाचून खा, मग जाईल तुझी लिपस्टिक.
इकडे काय बोलला तुला?
मस्त आहे, थोडा आंबट गोड आहे हा, पण मगाचे दोन खाली एकदम मस्त होते. ह्याला घेऊया.
ए धैर्य, मँगो घे, मँगो खा.
धर, हे घे, असलो तुला.
टक्कूला बोलव, नाही तर टक्कूला.
तर अंकुला पण देऊया, आमच्या कॅमेरामॅनला. उदू, धर.
असं माझा मोठा आंबा.
उदल्या, आंबट गोड आहे. अरे धर. जे पिकलेले असले तर आण दोन चार घेऊन घेऊन ये, कापतो देते त्यांना. बसले तसं. उदू बोलते अजून पिकलेले आहेत, थांब कापून देतो.
बायू, तिला बोला.
धर. आंबट असणार. तर गोटू आहे आपला उदू अजून घेऊन येतो आहे पिकलेले आंबे. खाऊया आता आपण. पण हे आंबे खायची मजा ना वेगळीच आहे. अंक्या, नीट दाखव तर तरी. छान खाजरीन खाले. या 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 या, आहेत बरोबर.
घर आणि तुम्ही मागताय काकी, तुम्ही द्या आम्हाला.
तो कोण? तिकडे कोण आहे?
खाजरीचे खात खात कुठून एवढे आणले सगळे पायरीचे आहेत, पिकलेले आहेत. आता हे खाऊया. चला, मजाच मजा आज, मजाच मजा.
ए, बाय, आण ना.
ये मम्मी ये.
मसाला.
बघा, आंबा खायला सगळ्यांना पाहिजे होते, पण जेव्हा मी गेलो डोंगरात तेव्हा एवढे आंबे भेटले. आणि आता हे बघा, उठून काढून आणले आंबे.
हे हा बघ, हा एक नंबर आंबा आहे तो बघ.
आंबा बघा, हे बघा.
मम्मी, तू तिथंच राह, तुला भेटणार नाही आता, तिथंच राह तू ना. संपल्यावर ये तू खायला.
पहिलाच आली बाय, पहिला आली.
तर बस.
हे सगळ्यांनी नंबर लावा,
बस नाही तर नंबर लाव ना आंबा खायला.
ए, हा मसाला टाकलाय याच्यात.
नाही. ए पाक डोळ्यात जाईल ना तुमच्या.
काकी ये. थांब, देतो ना काला हावरे.
ए, इकडे दाखवा पहिला आंबा खातात ते. लय घाई झाली आहे लोकांना आंबे खायची बघा.
ए अर्शू, पाय लागेल ना खाली.
ही बघा, हिला लय घाई झाली आहे. ए, धुवा दे.
दर आर्या.
पागल.
देगा बीस का निकाल.
आईला दे तुझ्या. हे पायरी पण खाते तो बघ.
खाऊन बघ आता कसा वाटेल तो.
बघा कशी खाते.
सुप्रभात मित्रांनो. परत सकाळी आलो आहेत आंब्याखाली आंबे जमा करायला सकाळी सकाळी. तो तिकडे पप्प्या गेलेला आहे, तेव्हा पप्प्याला किती भेटले बघा. आणि हे बघा, एवढे जमा केले. तो पप्प्याला किती मस्त भेटले बघा सकाळी सकाळी.
ए बाबू, पडला तो.
हा.
तो पडला.
दाखव इकडे दाखव, कसलाच झालाय बघा. सगळे आंबे आता तयार व्हायला लागले, नाही तर एक एक आंबा खायला हे व्हायचं. हां, एवढं हे बघ.
हा, हे बघ, तुला बोला पडला असणार.
हे बघा.
हे दोन भेटले चांगले वाले एकदम.
हे बघा, एवढे भेटले आहेत. अजून बघूया, बघून येईल, बघूया.
तो खाते, त्याचं तोंड दाखव.
ते बघ, ह्याला सांगितलं माशी चल जरा पडलेले उचलले. आता सगळ्यात पहिल्या नेहमीच उचलला बघ.